वाटत होतं की ह्यांच्यात काही सुधारणा होणार नाही म्हणून नाही का, असं म्हणजे वाटत होतं त्यांना.
अरे बापरे! हं, हं, हं. म्हणजे आशा सोडली होती तुम्ही एक प्रकारे.
मग त्याच्या हो, आशा सोडली होती.
अच्छा.
तशीच दवाखाना वगैरे पण केला होता.
हं, हं, हं.
अ, त्यांना तिकडे निपाणी तिकडे पण नेलं होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर हा, पण काय एवढा फरक नव्हता. आणि नंतर जसं दादांचं कळालं ना आम्हाला, दादांचं पण मला युट्यूब तर्फेच नाही का कळालं असं असं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
मग आम्ही भेटायला गेलो दादांना तिथं, गेलो नवरा बायको.
हां. अच्छा.
भेटलो आणि दादांना बघता क्षणी असं वाटलं मला, खरं सांगते की माझा जो शोध होता ना गुरूंचा, तो इथं येऊनच संपला.
हं, हं. हां, बरोबर. महाराजांनीच तुम्हाला मार्ग सुचवला पाहिजे.
हो, खरंच. महाराजांनीच मार्ग सुचवला मला, महाराजांनीच मार्ग सुचवला.
दादांपर्यंत पोहोचवण्याचा. नाही, खरंच आहे.
आणि हा स्वामींनीच आमची भेट घडवून दिली.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर ना मग सांगितलं आम्ही दादांना की असं असं झालंय. तर दादा म्हटले अजिबात घाबरायची गरज नाही तुम्हाला, तुमच्या सासूबाई ठीक पण होणार आणि चालायला पण लागणार.
हं, हं. हां. अरे वाह!
त्यांनी असा शब्द दिलता.
हां, हां, हां.
हो. आणि मग आम्ही आम्ही तर विश्वास ठेवला. मग त्यांनी आम्हाला रुद्र तीर्थाचं पाणी दिलं सासूबाईंसाठी, परत विभूती दिली त्यांची, त्यांना रोज लावायची, पाण्यातनं द्यायची.
हं, हं. हं, हं. अच्छा.
मी ते कंटिन्यू करत होते.
हं.
एक दिवशी हा ते कंटिन्यू.
अच्छा.
आणि मग काय केलं, एक दिवशी रुद्रतीर्थाचं पाणी पहिल्यांदा पाजलं थोडंसं त्यांना, त्याच्यामध्ये विभूती दिली.
हां. हं.
आणि दोन तीन दिवसांनी तीन दिवसांनी आईंनी आमच्या डायरेक्ट स्वामी म्हटलं.
हां. अरे वाह! बघा किती माझ्या अंगाला काटे आले हो.
स्वामी. आणि स्वामी हा शब्द पहिल्यांदा त्यांच्या तोंडातनं आला.
अरे वाह! किती छान, छान. मस्त ताई.
हो, हो. आणि त्याच्यानंतर ना थोडे, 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 थोडे बोलायला लागल्या त्या.
हां, हां, हां. म्हणजे सुधारणा होत गेली त्यांच्यामध्ये थोडी-थोडी तुमच्या.
थोडं-थोडं बोलायला लागल्या. हो, थोडी-थोडी सुधारणा व्हायला लागली. पहिला शब्द स्वामी म्हटल्या.
हं, हं.
मी दादांना त्यांना म्हटलं, "दादा, अ, माझी सासूबाई बोलायला लागली आणि पहिला शब्द त्यांच्या तोंडून आला स्वामी."
स्वामी. अरे वाह! किती गोड ताई.
दादांना पण एवढा आनंद झाला ना आणि आम्हाला पण इतका आनंद झाला ना ताई, काय सांगू तुम्हाला, इतका आनंद झाला आम्हाला खूप म्हणजे खूप नाही का.
खूप छान ताई.
आणि मग तेव्हा पण खरंच वाटलं की नाही का आता आमच्या आई बऱ्या होणार म्हणून.
नाही, बरोबर आहे. हं, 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 हं.
आणि इतकी सुधारणा झाली. मग एक दिवशी अ, माझे दीर आणि जाऊ अक्कलकोटला गेले होते आणि त्यांनी तिथून स्वामींची मूर्ती आणली माझ्यासाठी.
हां. हं, हं. अच्छा.
तर मग मी दादांना सांगितलं, म्हटलं की असं-असं माझ्या दिराने आणि जावेनी मूर्ती आणली स्वामींची, ती तुम्ही तुमच्याच हाताने स्थापित करायची माझ्या घरामध्ये.
हां, हां, हां. अच्छा.
तर मग दादांनी ती मूर्ती मला त्यांच्या तिथे आणायला सांगितली, मग तिथं नेली.
हं, हं.
त्यांनी प्राणप्रतिष्ठा पण माझ्या घरात करून दिली, सिद्ध करून दिली मला मूर्ती.
अरे वाह, वाह!
ते स्वतः माझ्या घरी आले, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून दिली मला.
हं, हं.
आणि ज्या दिवशी माझ्या घरी आले ना दादा पहिल्यांदा, त्या दिवशी दादांनी स्वतःच्या हाताने माझ्या सासूबाईंच्या पायाला विभूती चोळली.
हां, हां. अच्छा.
स्वामींची विभूती हाताला, पायाला आणि तोंडामध्ये पण घातली त्यांच्या.
हं.
आणि सांगितलं की नाही का लवकरात लवकर चालणार म्हणून सासूबाई.
अरे वाह!
आणि विभूती ज्या दिवशी लावली ना त्या दिवशी दुसऱ्या दिवशी हा ताई, दुसऱ्या दिवशी त्या पायाची हालचाल झाली.
हां, हां.
पहिल्यांदा बोट हलली, बोट हलले, दोन बोट हलली त्या पायाची.
मग? बरं. अरे वाह! म्हणजे साक्षात दादांच्या रूपात ताई तुमच्या घरामध्ये स्वामी आलेले होते.
स्वामी, स्वामी, स्वामीच आली. आणि मी सांगते ना, मी आहे ना तुम्हाला सांगते ना, दादांनी हात लावला ना पायाला, तेव्हाच तेव्हाच त्या पायामध्ये जीव आला आईंच्या.
हं. अरे वाह! खूप सुंदर ताई.
तेव्हापासून अहो त्या इतक्या म्हणजे पहिल्या दिवशी पा बोट हलवली, दुसऱ्या दिवशी थोडासा पाय हलला इकडे तिकडे नाही का.
हां, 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 हां. म्हणजे थोडी-थोडी इम्प्रूव्हमेंट त्यांच्यामध्ये व्हायला लागले.
हो.
वेळेस पण दादांनी त्यांच्या हाताला पायाला विभूती लावली आणि तेव्हा मला सांगितलं की आज तुम्ही इथं आणले ना सासूबाईला, गुरुपौर्णिमेपर्यंत सासूबाई चालणार म्हणजे चालणारच.
हं, हं. अरे वाह! वाह! वाह!
असा शब्द दिलता. आणि काय सांगू तुम्हाला, गुरुपौर्णिमेला आहे ना सासूबाई माझ्या अशा उभ्या राहिल्या आणि म्हणल्या सर बाजूला मला चालायचं.
हं. अरे बापरे!
आणि खरंच चालत आल्या गुरुपौर्णिमेला.
अरे वाह! खूपच गोड ताई तुमचा अनुभव. खरंच म्हणजे काहीतरी सगळे चमत्कारच म्हटले जातील हे सगळे दादांनी स्वामी स्वरूपात येऊन गेलेले.
<chuckles> आणि त्यांनी शब्द दिला. हो, चमत्कार म्हणजे जसं जसं नाही नाही जसं जसं दादांनी बोलले होते ना तसा शब्द ना शब्द त्यांचा खरा होत गेला.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
शब्द ना शब्द खरा होत गेला त्यांचा.
हो.
ते बोलले आम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत तुमच्या सासू चालणार म्हणजे चालणार, आणि तसंच झालं.
हं, हं, हं. हो ना?
हो, गुरुपौर्णिमेलाच आई चालल्या माझ्या.
अरे वाह! वाह! खूप छान ताई, खूप सुंदर अनुभव आहे तुमचा.
आणि आता अशा चालतात ना, कोणाच्या आधाराची गरजच नाही त्यांना.
स्वतः चालतात?
स्वतः चालतात.
अरे वाह!
आता अशा स्वतः असं म्हणजे चार पाच फेऱ्या मारतात, अशा राऊंड मारतात, टेरेसला फिरतात, नाही का.
हं, हं, हं. खूप छान, खूप छान ताई, मस्त.
आणि बोलतात पण आता इतक्या कव्हर झाल्यात ना, म्हणजे काय काय शब्द इतके स्पष्ट बोलतात ना आता.
हो का?
आणि श्री स्वामी समर्थ जप पण करतात.
छान, छान ताई, सगळ्या स्वामी लीला आहेत या, फक्त आपल्याला ओळखता आल्या पाहिजे त्या.
हो, खरंच खरंच.
खरंच ताई, खूप सुंदर अनुभव आहे तुमचा. हा अनुभव आपण नक्कीच YouTubeला आपला शेअर करू.
हो. खरंच आहे.
हां.
आम्हाला खरंच आम्ही आशा सोडली होती ताई खरंच, नाही का सासूबाई बऱ्या होतील म्हणून.
चालेल. हां, हां, हां.
पण स्वामींच्या आणि दादांच्या कृपेने आज माझ्या सासूबाई सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडल्यात म्हणजे.
छान, छान ताई. खूप मस्त, खूप सुंदर अनुभव आहे तुमचा ताई हा.
बऱ्या पण झाल्या, टेन्शन घेतलं तर टेन्शन पण घेत नाही आता, व्यवस्थित छान राहतात आता मग.
हं. खूप सुंदर ताई, खूप छान. चालेल, अशीच स्वामी सेवा ताई तुमच्याकडून निरंतर महाराज करून घेत राहो.
आज
अशीच तुमची श्रद्धा अजून दृढ होत राहो.
हो हो, तेच.
हीच महाराजांचरणी मी पण प्रार्थना करते. हा.
हो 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 ताई, खरंच.
चालेल.
चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चालेल, चालेल. श्री स्वामी.
हो.